महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी राया, आपल्या कृपेनं या चोळप्पाचा उद्धार झाला. अक्कलकोटात आपण येऊन प्रथम माझ्या द्वारापर्यंत आपण आलात आणि माझ्या द्वारी आपण अन्नाचा घास भक्षण केला. अन्नाचा घास भक्षण करीत असताना काही वेळासाठी आपल्याला ठसका लागला म्हणून आपण पाणी मागितलं, पण अक्कलकोटात दुष्काळ पडल्याच्या कारणानं बारा कोस दूरवर जाऊन माझी येसू पत्नी पाणी आणायची आणि त्याच वेळी पाणी संपलं होतं. आपण आपल्या कंठातील रुद्राक्षाची माळ हाती घेतली, माझ्या घरापाशी असणाऱ्या कोरड्या विहिरीत फेकली आणि कोण चमत्कार स्वामीराया, आपल्या कृपेनं कोरड्या विहिरीला पाझर फुटला, कोरडे विहीर माझी भरून आली. स्वामीराया, आपण मला सर्व काही ज्ञान करून दिलं. मागच्या जन्मीचा रामचंद्र सफार नरसिंह अवतार संपवत असताना मी आपल्या समवेत होतो आणि तुम्ही मला दीक्षा दिली आणि या जन्मी मला सर्व काही आठवणीत आणून स्वामीराया आपण दिलं. पण आपण स्वामीराया या वटवृक्षाच्या खाली असता, मूळ आदिपुरुष आदी अंत ज्याला म्हटलं गेलंय अशा या वटवृक्षात माझ्या स्वामीची सगुण मूर्ती, सगुण मूर्ती.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.